रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, मन लागेना राधेचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात, वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात, वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. राधा झाली हैराण तिचा हरीकडे ध्यान, राधा झाली हैराण तिचा हरीकडे ध्यान. वेड लावले राधेला त्या सावळ देवाने, वेड लावले राधेला त्या सावळ देवाने. हरून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात, हरवून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाचे उभी राहुनी दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुनी दारात. रानामळ्याच्या सोहळ्यात गोपी गोपी कमळ्यात, रानामळ्याच्या सोहळ्यात गोप गोपी कमळ्यात, गोप गोपी कमळ्यात. कृष्ण रोखितो गोपाळा भरला राधेच्या डोळ्यात, कृष्ण रोखितो गोपाळा भरला राधेच्या डोळ्यात. ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळच्या पोरात, ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळाच्या पोरांत. वाट बघते कान्हाचे उभी राहुनी दारात.
वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. झाली गोकुळी बदनाम प्राण सखा तो घनश्याम. झाली गोकुळी बदनाम प्राण सखा तो घनश्याम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. हरी पिसारा फुलवितो तिच्या मनात मोराम. हरी पिसारा फुलवितो तिच्या मनात मोराम. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. मिळे प्रेमाचा होकार राधा तुझ्या दारावर. मिळे प्रेमाचा होकार राधे तुझ्या दारावर. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. वाट बघते कान्हाची उभी राहुनी दारात. उभी राहुनी दारात. धन्यवाद.